महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने जिल्ह्यात पक्ष बळकटीसाठी व पक्षाची ध्येय धोरणे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मीना संतोष वायाळ देशमुख यांची भोकर महिला विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी महिला जिल्हाध्यक्षा प्रांजली सुभाष रावणगावकर, जिल्हा सरचिटणीस DB Jambhulkar, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष रावणगावकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदी भगवानराव पाटील यांची निवड झाल्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश घेणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढत आहे. भगवानराव पाटील यांना संघटना पातळीचा चांगला अनुभव असल्यामुळे त्याचा फायदा राष्ट्रवादी पक्षाला मोठ्या प्रमाणावर होत आहे. आज महिला आघाडीतर्फे मीनाताई देशमुख यांना भोकर विधानसभा अध्यक्षपदांची नियुक्ती आज त्या ठिकाणी देण्यात आली. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढण्यासाठी ते भोकर विधानसभामध्ये काम करतील याची मला खात्री आहे.
मी प्रांजली सुभाष रावणगावकर आजच्या महात्मा फुले स्मृती दिनानिमित्त त्यांना अभिवादन करून आम्ही आमच्या पक्षाचे विचार तळागाळापर्यंत जाण्यासाठी जो पक्ष फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांवर कार्यरत आहे, असे आमचे शरद पवार साहेबांचे विचार तळागाळात नेऊन पोहोचवण्यासाठी काही महिलांची नियुक्ती आम्ही इथे करण्यात आलेली आहे. तर त्यापैकीच हे आमच्या मीनाताई वायाळ देशमुख यांची भोकर विधानसभा अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि त्या तिन्ही तालुक्यांमध्ये अतिशय चांगल्या प्रतीने तळागाळापर्यंत शरद पवार साहेबांचे विचार पोहोचवतील असा मला विश्वास आहे.